अयोध्या येथील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने शहादा शहरात बावीस जानेवारी रोजी विविध कार्यक्रमांनी शहर चैतन्यमय झालं होतं. राष्ट्र के लिए रक्तदान, राम के लिए रक्तदान हे संकल्पना घेऊन वाईस ऑफ मीडिया शहादा तालुक्याच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन माननीय बापूसाहेब दीपक पाटील आणि आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये आभारी वृद्धांनी कामासाठी आणि राष्ट्रासाठी योगदान देत मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. शहरात सर्वत्र या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय एकात्मता आणि त्यासोबतच सामाजिक सलोखा देखील या निमित्ताने पाहायला मिळाला. राजपाल ब्रदर्स यांच्या वतीने शहरात अन्नदानाचा सोहळा हाती घेण्यात आला होता. अगदी चिमुकल्या शाळेकरी विद्यार्थ्यांनी देखील रामनामाची दिंडी काढत शहरात वातावरण राममय केलं होतं. शहरातील अनेक धार्मिक संस्थानांमध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, साई या सर्व धर्मीयांनी आज हा उत्सव साजरा केला. एक प्रकारे रामतत्वाने सारा देश आणि विश्वच राममय केलं.
आज प्रभू श्रीरामाचं आज या देशामध्ये आगमन होत आहे. आज अयोध्या येथे श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा होताना आपण पाहतोय संपूर्ण देशामध्ये कुठं ना कुठं सर्वच समाजाकडून मोठ्या उत्साहात हा एक मंगल महोत्सव साजरा केला जातोय. त्या निमित्तानं सर्वच समाजाच्या लोकांनी काही ना काही, कोणी रक्तदान शिबिर ठेवतंय, कोणी अन्नदान करतंय, कोणी स्वच्छता अभियान राबवतंय, अशा अनेक प्रकारच्या सेवा सर्व समाजातून दिल्या जातात. आज या ठिकाणी वाईस ऑफ मीडिया च्या माध्यमातून आज या ठिकाणी शहादा शहर पत्रकार संघातर्फे आणि व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून ते या ठिकाणी आज सर्व शहादा शहरांसाठी त्यांनी एक रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, त्याच्यामुळे कोणातरी प्राण वाचत असतात, म्हणून आज या ठिकाणी ह्या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. मी आयोजकांचं आणि सर्व पत्रकार संघाचं खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना ही पुढच्या वाटचालीस शुभेच्छा देतो आणि सर्वांना आजच्या या मंगलमय सोहळ्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
जय सियाराम.
जय सियाराम.
आज बावीस जानेवारी रोजी शहादा शहरामध्ये श्रीराम मंदिर अयोध्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय संघटनेच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. राम के लिए रक्तदान और राष्ट्र के लिए रक्तदान ही संकल्पना घेऊन आज व्हॉइस ऑफ मीडियाच्या विनंतीला मान देऊन शहरातील युवक आबालवृद्धांनी मोठा प्रतिसाद दिला. यासोबतच आज शहरामध्ये एक वेगळं चैतन्य दिसून आलं. सारा देश आज रामनामाच्या तत्वानं जोडला गेला आणि या निमित्तानं अगदी आबालवृद्धांनी मिरवणुकीच्या माध्यमातून रामधून करत या शहरामध्ये सर्वांना शुभेच्छा दिल्या. विविध संघटनांच्या वतीनं अनेक ठिकाणी विविध उप उपक्रम राबवण्यात आले. त्या ठिकाणी काही ठिकाणी राजपाल कुटुंबाच्या वतीनं त्या ठिकाणी जलपानाची व्यवस्था करण्यात आली. अनेक मंदिरांमध्ये या ठिकाणी आपण पाहिलं तर मंदिरं सजवली गेलीत, रस्त्यांवर रांगोळ्या काढल्या गेल्यात, सारं नगर सुशोभित झालं आणि अयोध्येमध्ये राम जेव्हा हजारो वर्षांपूर्वी ज्यावेळी आलेले होते त्या प्रकारेच एक वातावरण या ठिकाणी पाहायला मिळालं आणि अनेक विधायक उपक्रमांनी आजचा दिवस हा शहादा तालुक्यामध्ये साजरा करण्यात आला.